करण्याची मागणी मागे, पण ते ऐकत नव्हते. तिथून कसं बस आमचे संभाजीराजे भोसले आणि त्यांचे सगळे सहकारी, आमचे सोलापूरच्या कार्यकर्त्यांनी मला वाचवलं. तिथली परिस्थिती शांत होती चार तास. स्वतः आयोजकांना काही गांभीर्य नव्हतं. जसं जसं आम्ही सोलापूरकडे प्रवास सुरू केला, छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी आमचं प्रचंड स्वागत झालं आणि प्रचंड स्वागत झाल्यानंतर मोहळला स्वागत झालं आणि पंढरपूरला दुग्धाभिषेक झाला आणि तो अख्ख्या महाराष्ट्राने बघितला आणि महाराष्ट्र पेटला. कारण एका विचारावर हल्ला होता, एका विचारावर हल्ला होता आणि तो आहे शिवराय फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावर हल्ला होता. माझं त्याचा काय बांधाला बांध नाही, माझे त्याचे काय आर्थिक व्यवहार नाही, मला काय त्यांनी खंडणी मागितलेली नाही, मला काय कुणाची पूर्वी धमकी दिलेली नाही. मग ही योजना कुठं बनवली जाती तर याची माहिती मिळते संघाच्या मागच्या महिन्यामध्ये. पुरोगामी विचाराचे लोक जोपर्यंत समतावादी विचारसरणी, मानवतावादी विचारसरणी मांडतील तोपर्यंत शत प्रतिशत भाजप आणि चारशे पार हे स्वप्न पुरं होत नाही. हे लोकशाहीला धोका आहे. कारण लोकशाहीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांना संधी होती द्विपक्षीय राजवटीची, पण बाबासाहेबांनी मांडणी केली. इथं विविधता आहे, जातीची, धर्माची, भौगोलिक, सांस्कृतिक विचारधारेची, समाजवाद, साम्यवाद, गांधीवाद, आंबेडकरवाद, रॉईस, अनेक विचारसरणीचे लोक इथं काम करतात आणि यांना प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे म्हणून आपण बहुपक्षीय लोकशाही स्वीकारली. आता बहुपक्षीय लोकशाहीला संपवून एक पक्षीय लोकशाही, हुकुमशाही आणण्याचा धोका निर्माण झालेला आहे. माझ्या हल्ल्याच्या निमित्ताने मी प्रथमच सांगितलं की शेवटाची सुरुवात आहे, ज्यांचा अंत होणार आहे. तिथं अक्कलकोट पासून सुरू झालेला हा संघर्ष आता महाराष्ट्राच्या समाजकारणात, राजकारणामध्ये घोंगावायला लागला आहे. कारण जेवढे म्हणून चांगले लोक आहे त्यांना असं वाटतं की संभाजी ब्रिगेडच्या अध्यक्षांवर हल्ला म्हणजे माझ्या प्रत्येकावर हल्ला आहे. अनेक संभाजी ब्रिगेडचे लढणारे कार्यकर्ते रडलेले पाहिले मी. लढणारे कार्यकर्ते रडतात त्यावेळेस धोका अधिक असतो आणि हल्ला झाल्यानंतर सुद्धा बीपी वाढत नाही, माझी स्वादी शीर उडत नाही. तर लक्षात ठेवा, हा धोका जास्त आहे. कारण शत्रू संपवायसाठी शिवाजी महाराजांना दहा पुरेसे होते. तो अफजल खानाचा वध होता, शाहिस्ता खानाचे बोट कापायला दोनशे पुरेसे होते. त्यामुळे लक्षात ठेवा, तुम्ही आमच्या नादी लागू नका. आमची लढाई विचाराची विचाराची आहे, सत्य अहिंसेची आहे, बुद्धाच्या गांधीजीच्या विचाराची आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
हो ताई. दादा समोर.